नमस्कार. या ठिकाणी आपण पाहतोय आपल्या या दशावतार सृष्टीतील एक दिग्गज अशा स्वरूपाचा कलाकार तसेच ज्येष्ठ कलाकार बाबी वेतोरेकर, ज्यांनी स्त्री अभिनय कलाकार किंवा अन्य भूमिकासुद्धा खूप छानरित्या साकारलेल्या आहेत, ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. दशावतार क्षेत्र ह्याविषयी तुमचा थोडक्यात अनुभव काय आहे, तो काय सांगाल?
दशावतार हे खरोखरच चांगलं दशावतार आहे. दशावतार ही एक कला आहे आणि ती कलाकारानं योग्यरित्या हाताळणं हे प्रत्येक कलाकाराचं काम आहे. कारण मी आतापर्यंत जवळजवळ माझं आज 70 वर्ष वय आहे आणि या वयात सुद्धा त्या कलेमुळं माझं नाव झालं. कारण मी पारंपरिक कंपनीमध्ये सुद्धा भूमिका केल्या. जवळजवळ 40 ते 45 वर्षे या दशावतार कलेत मी आहे. आणि त्यानंतर आता यक्षिणी दशावतार नाट्यमंडळ माणगाव, मालक समीर माडेश्वर आणि बाबी माडेश्वर यांच्या कंपनीकडे मी 13 वर्ष काढली. आणि 13 वर्ष काढून या वर्षीपासूनच मनाने एक ठरवलं की प्रकृती साथ देत नसल्यामुळं थोडंसं मागे राहावं या हेतूनं मी यावर्षी दशावतार थोडं मागे घेतलं. पण केव्हा केव्हा असं काही लोक आवडीमुळे म्हणा, लोकांची आवड, त्याचप्रमाणे कोणाचं अडलं असेल, काय झालं असेल तर त्या ठिकाणी मी जातो आणि यथाशक्तीची माझ्याकडून जी काय होईल अशा प्रकारची भूमिका मी करतो.
आज भक्त पुंडलिक नाट्यप्रयोग आहे आणि भक्त पुंडलिक नाट्यप्रयोगातील जी आई आहे म्हातारी, जी नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण यांनी सुद्धा अजरामर करून ठेवली आहे, त्यांच्याविषयी काय सांगाल? तुमच्या तालमीत असणारे ते कलाकार.
ज्यावेळी मी कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ म्हणजे स्वतः मालक बाबी कळिंगण यांच्याकडे होतो आणि त्यावेळी आम्ही हा भक्त पुंडलिक खेळ त्या कंपनीत करायचो आणि त्यावेळी त्या ठिकाणी मी तारा करायचो आणि बाबी कळिंगण हे म्हातारी म्हणजे आई करायचे आणि त्यांचेच ते अभिनय, त्यांचं ते बोलणं हे मी जवळजवळ जवळून ऐकल्यामुळं त्यांच्याप्रमाणे तेवढी नाही पण थोडीशी ती भूमिका मी करतो.
म्हणजे
आणि खरोखरच मानण्यासारखे की बाबी कळिंगण यांनी जे केलं, ज्याचं एकाचं एकालाच साध्य होतं, दुसऱ्याला ते होऊ शकत नाही. पण थोडंसं गुरु म्हणून मानायला हरकत नाही, कारण त्यांच्याचमुळं ती आई कशी करावी, अभिनय कसे करावे, मुलाबद्दल काय बोलावं, कसं बोलावं हे त्यांच्याकडून मला शिकण्यासारखं मिळालं आणि त्यांच्या मागून ही आईची भूमिका ह्या भक्त पुंडलिकमध्ये मी स्वतः करतो.
आणि ह्या पूर्ण दशावतार क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत आहात. दशावतार आणि रसिक प्रेक्षक यांच्याकडून कशा रीतीने तुम्हाला प्रतिसाद मिळाला?
आता दशावतारने रसिक प्रेक्षक, कारण आता प्रेक्षक फार बदललेला आहे. पूर्वीचा काळ वेगळा होता, आताचा बदल आहे. पण रसिक आता जाणकार झालेले आहे, म्हणजे कसंही काय बोललं तर चालत नाही, कारण रसिकसुद्धा ओळखू शकतात. त्याच्यामुळं पूर्वीचा रसिक आणि आताचा रसिक याच्यात फार बदल आहे आणि त्यामुळे कलाकारांना सुद्धा त्याचप्रमाणे अभ्यास करून आणि समोरील रसिकांचं मन राखून भूमिका करणं असं माझं तरी मत आहे.
सद्यस्थितीत दशावतार कलाकार जी काही त्यांची तयारी आहे, त्यांचा जो अभ्यास आहे, म्हणजे नवोदित कलाकार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही एक ज्येष्ठ कलाकार म्हणून संदेश काय द्याल?
त्यांना मी आता ज्येष्ठ कलाकार म्हणून संदेश असं नाही, पण माझं एक मत असं आहे की सांप्रत जे नवोदित कलाकार आहेत ती वेशभूषा, रंगभूषा फारच सुंदर करतात आणि लोकांच्या मनात भरण्यासारखी करतात. पण मी त्यांना एक उपदेश नाही पण विनंती करतो की ज्याप्रमाणे तुम्ही वेशभूषेने किंवा रंगभूषेने लोकांच्या मनात जे स्थान मिळवलं ते भाषाशैलीनं मिळवावं आणि त्याच्यासाठी वाचन, अभ्यास त्याबद्दल असावा. कारण आता कसं चालायला आहे की भाषाशैली मरत चाललेली आहे. कारण आता चित्र विचित्र काहीतरी प्रकार करणं आणि त्याच्यावर लोकांना वळवून नेणं. पण दशावतार हे केवळ एक कला किंवा एक पोट भरण्याचं साधन नाही, तर एक आपली हिंदू संस्कृती आहे, ती या संस्कृती जतन करणं आणि लोकांसमोर ते मांडणं आणि लोकांना त्याच्यातून काहीतरी लाभ होईल अशा प्रकारे नवोदित कलाकारांनी वागावं अशी मी एक त्यांना विनंती करतो.
गेली 13 वर्ष तुम्ही यक्षिणी दशावतार नाट्य मंडळामध्ये काम करत आहात, विविध भूमिका साकारत आहात. या ठिकाणचं वातावरण किंवा काय या कंपनीविषयी काय सांगाल?
यक्षिणी दशावतारातली 13 वर्ष अनेक कलाकार या ठिकाणी आले आणि चांगल्या प्रकारचे कलाकार काय त्याच्यातून होऊन गेले आणि खरोखरच आनंददायी असं वातावरण आणि समीर माडेश्वर हे खरोखरच लोकांचं मन राखणारे आणि त्यांना आपुलकी असणारे असे एक मालक आहे. अशाच प्रकारे त्यांनी ही कंपनी मोठी केली आणि त्यांच्यासमवेत राहून एक त्यांना सहाय्य करावं या हेतूनं मी या कंपनीत आलो.
ओके, निश्चितच या माझा सिंधुदुर्ग मीनानाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आलात, लोकांशी तुम्ही व्यक्त झालात, त्या निमित्त तुमचे खूप खूप आभार. आणि आजच्या या भक्त पुंडलिक नाट्यप्रयोगासाठी जी आज तुम्ही भूमिका साकारत आहात, जी जवळून भूमिका पाहिलात तुम्ही नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण यांची, ती आज तुम्ही करणार आहात. निश्चितच ही भूमिका पाहायला मिळणार आहे. तुमच्या भूमिकेसाठी आणि तुमचे जे भावी आयुष्य आहे ते सुखसमृद्धीमय, आरोग्यमय जावो ही या गणपतीचरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद.